पुण्याचे आहेत, त्यामुळे हा नारा झालाच पाहिजे. खरं तर मगाशी कुरुमकर दादा बोललेत, बरेच जण बोललेत की पुण्यात कुठेही काही अडचण येऊ दे किंवा पुण्यात असं कुठलं गाव नाही की जिथं दादांचं नाव नाही, परंतु मी म्हणेल महाराष्ट्रात असं गाव नाही जिथे दादांचं नाव नाही. कारण हिंदुत्वावर आवाज उठवणारा हिंदुत्वावर आवाज उठवणारा एकमेव ढाण्या वाघ जर कोण असेल ना विधानसभेमध्ये, असं तर कुणीही बोलतो, परंतु तिथे आवाज उठवणारा, आणि माहिती आहे तुम्हाला समोर कोण होतं, कोण होतं? एका डरकाळीत मध्ये गार बसवला. म्हणून हा आवाज फक्त आपल्याला भोसरीपुरता मर्यादित ठेवायचा नाही, तर हा आवाज आपल्याला महाराष्ट्रामध्ये गाजला पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. कारण मी दोन हजार एक ला पुण्यामध्ये आलेली आहे, मी चाकणमध्ये वास्तव्यास होते. जरा इथे कोणी चाकणचे असाल तर मला सांगा, चाकणचा चेहरा मोहरा अजूनही तोच आहे, परंतु दादाने दहा वर्षात मध्ये भोसरीचा चेहरा मोहरा किती बदलला, आणि याच्याशी जर प्रामाणिक तुम्हाला राहायचं असेल तर मतदान दादालाच करायचं आहे. कितीही काहीही अफवा करू द्या, कितीही काही खोटं पेरू द्या. दादा कुणीतरी एक आला होता डायलॉग वीर, नाटक कंपनी चालवणारा, आणि तुम्हाला म्हटलंय बकासूर. अरे जरा लोकांचं भलं करणारा बकासूर असेल ना तर आम्हाला तो हवाय, आम्हाला तो हवाय. मुळात मध्ये त्या डायलॉग वीरांनी काय काम केलंय हे त्याला विचारायचं होतं. तिथं टाळ्या वाजवणाऱ्यांना लाज वाटायला पाहिजे होती, कारण त्यांचा सुद्धा शास्ती कर दादांनी माफ केला होता. दादांनी असं नाही म्हटलं, असं नाही म्हटलं तिथं हे माझे विरोधक आहे यांचं माफ करू नका असं म्हटलंय. प्रत्येकाला न्याय दिलाय. आणि आज आपण या, या ठिकाणी जे जमलोय ते सर्व कामगार आहोत. बघा, जन्माला आलेला प्रत्येक कामगारच आहे. परमेश्वराने आपल्याला काहीतरी काम दिलेलं आहे आणि ते आपल्याला पार करायचं आहे. परंतु त्या ज्याला ही जबाबदारी कळली तो घडलाय. आणि दादांना माहिती आहे मला काय काम करायचंय. दहा वर्षात त्यांनी काय केलं मला वाटतं त्यांच्यापेक्षा जनतेला माहिती आहे. त्यामुळं आपल्याला असा नेता गमवायचा नाही. आज भारताची अवस्था काय आहे तुम्हाला सांगण्याची गरज नाही. एक आपल्या योगीजींनी एक नारा जो चालू केलेला आहे, बटेंगे तो कटेंगे, अगदी खरं आहे. बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो नेक रहेंगे. त्याचं जिवंत उदाहरण तुम्हाला सांगते. ज्या वेळेला विज्ञानाला अध्यात्माची जोड असती त्यावेळेला सरांनी सांगितलंय, आणि त्यांचं ज्या वेळेला बोलणं होतं ना, एक एक शब्द त्यांचा लाख मोलाचा होता. कारण अध्यात्माची जोड असती, ज्या वेळेला अध्यात्माची जोड असती आणि संस्कृती आणि संस्कार जपायचे असतात ना, त्यावेळेला महेशदादा लांडगे सारखा नेता आपल्याला हवा असतो.
संस्कृती आणि संस्कार जपायचे असतील, आपला धर्म वाचवायचा असेल तर असा एक एक हिरा आपल्याला महत्वाचा आहे. मी विनंती करते, मी ओटी पसरते सगळ्यांच्या पुढं दादांसाठी. माय मावल्यांनो, माझ्या भावांनो, दादांना निवडून द्यायचंय आणि फिक्स आमदार तर आहेत, परंतु आपल्याला मंत्री बनवायचे. फिक्स आमदार आहे सगळ्यांना माहिती आहे आपल्याला, परंतु मंत्री बनवायचं आणि ना भूतो ना भविष्य असा विकास आपल्याला भोसरीचा आणखी करून घ्यायचा आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं मी जास्त वेळ घेणार नाही दादा. माझं युट्यूब चॅनल आहे. मी सगळ्यात महत्वाचं सांगते, मी स्वामी भक्त आहे, मी अध्यात्माला मानणारी आहे. मी आतापर्यंत दादांना कधीही भेटले नाही अगदी, कारण माझी कामं फार वेगळी माहिती असतील तुम्हाला. मी काय गरज नाही, ज्या वेळेला गरज पडेल त्यावेळेला मी अगदीच भेटले असते. परंतु माझं एक कामही असं आहे की समोरचा व्यक्ती मी ओळखत नसेल किंवा माझी त्याची ओळख नसेल, काही संबंध नसेल किंवा माझं कामही त्यांनी केलेलं नसेल, परंतु तो जर व्यक्ती योग्य आहे आणि हे जर पब्लिक सांगत असेल तर मी त्या व्यक्तीच्या सोबत असते. मला दादा, मी तुमच्याच एरियात आले राहायला आणि मी दररोज माझं युट्यूब चॅनल आहे, माझं लाईव्ह असतं. अगदी मी दादा मला कधी फोन केला नाही किंवा मी दादांना भेटले नाही, परंतु मी प्रामाणिकपणे दादांचा दररोज प्रचार माझ्या युट्यूबच्या माध्यमातून करत असते. मी धर्माचा प्रचार प्रसार तर करतेच, परंतु मी न चुकता दादांचा प्रचार प्रसारही करत असते. हरकत नाही दादा, माझ्या शुभेच्छा आहे तुम्हाला आणि तुमच्यासारखा भाऊ आम्हाला लाभलाय हा आम्ही जतन करून ठेवू बिलकुल. पुन्हा एकदा जय जय श्रीराम.
नाव संगीत आहे, बरं तलवार दिली नाही हातामध्ये. टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार. यानंतर पुढील सन्मानाकडे आपण वळतोय. नातं रक्ताचं नातं.